हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना, रामकृष्ण हरी. तर मस्तपैकी शुभ सकाळ झालेली आहे आणि इकडे बघा अन्नूला ठेवलंय आज मी छानपैकी. हे बघा याच्यामध्ये बसली आहे. हे बघा इकडे मस्त असं ऊन पडलं ना की खूप भारी वाटतं बघा, काय विचारूच नका. आणि मस्त वारा सुटला, एकदम गारगार थंडगार वारा सुटलेला छानपैकी. आणि चला मंडळी, आज मी असं ठरवलं आहे की हे बनवणार आहे मी काय ते वांग्याचं भरीत. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजचं माझं वांग्याचं भरीत आहे की नाही. होय ना आई? आई म्हणते आज वांग्याचं भरीत बनव. तर मस्तपैकी असं वाटप वगैरे केलेलं आहे. तर चला मस्तपैकी मी तुम्हाला आज दाखवते काय काय रेडी केलं इकडे. छानपैकी वांगी जरा अशी पाण्यात वगैरे घालून ठेवलेत. हे बघा छान अशी, हे बघा मस्त अशी वांग्याचं छान असं भरीत बनवणार आहे मी. वांगी अशी पाण्यात घालून ठेवलेत भिजत. हा एक घेतलाय बटाटा, हे आहे वाटप इकडे ह्या डब्यामध्ये. हे बघा वाटप केलेलं आहे ऑलरेडी इकडे. हे बघा आणि छानपैकी ह्याच्यामध्ये घेतलं मी शेंगदाण्याचं कूट. हे बघा शेंगदाणे भाजून वगैरे ह्या तव्यावरती सर्व रेडी करून ठेवलंय आणि आता फक्त प्रोसेस करायची बाकी आहे. तर आता मी छान असं बनवते वांग्याचं भरीत. खूप दिवसानंतर, खूप दिवस झाले बनवलंच नव्हतं माहिती आहे का. तर चला आता मस्तपैकी वांग्याचं भरीत खाऊया. तर मंडळी चला आता मस्तपैकी आपण स्टार्ट करूया वांग्याचं भरीत बनवण्यासाठी. आणि अजून एक मी रेसिपी बनवणार आहे, ती आहे भेंडी मसाला. <laughs> खूप दिवस झाले काही बनवलं नव्हतं इकडे आल्यापासून. तर चला म्हटलं की काहीतरी आज जरा बनवूया चटपटीत असं छान असं तोंडाला टेस्ट येईल अजून. आणि खूप दिवस झाले वांग्याचं भरीत खाल्लंच नव्हतं आम्ही. आजारपण ही अजून काय नाही काय चालूच होतं, त्याच्यामध्ये काही राहूनच जात होतं, काही करायला पण मिळत नव्हतं व्यवस्थित असं जेवण. तर आज म्हटलं चला खूप दिवसांनी जरा बनवूया. तर छानपैकी अशी वांगी वगैरे मी कट करून घेतली आहे तिकडे आणि त्याच्यामध्ये छान असा एक बटाटा पण घालणार आहे मस्तपैकी. <laughs> तर तो पण जरा कट करून घेते, कारण अनामिकासुद्धा भरपूर त्रास देते ना, त्यामुळे काहीच करायला मिळत नाही आम्हाला. म्हणून अनामिकाला स्पेशली ठेवला आहे मी पिंजऱ्यामध्ये. म्हटलं जरा अनामिका राहू द्या पिंजऱ्यामध्ये. मित्रांनो सर्वांनी आहे ना लाईक करून घ्या माझ्या व्हिडिओला ना, आणि व्हिडिओ कोणी स्किप करू नका, सर्वांनी बघत राहा कंटिन्युअसली माझा शेवटपर्यंत व्हिडिओ. आणि खरंच सांगा कमेंटमध्ये करून की मला जमलं आहे का वांग्याचं भरीत वगैरे बनवण्यासाठी. वाटप वगैरे आधीच वाटून वगैरे घेतलं होतं. आईला म्हटलं होतं नको भांडी घासू, तरी पण आई भांडी घासते बघा, तिला बरं नाही आहे. आता ती आजारी पडली आहे, आता आमचं झालं, आता ती आजारी पडली आहे असं. मस्तपैकी सगळं वाटप वगैरे करून घेतलं आहे, शेंगदाण्याचं कूट वगैरे, आणि छानपैकी सर्व मसाले पण त्याच्यामध्ये ॲड केले आहेत मी.
ते बघा. आणि आता वांग्यांमध्ये सर्व असं भरून घेते, असं छानपैकी सगळं भरून घ्यायचं. ते सारण नाही का आपण करंजीत कसं भरतो तसं भरायचं सर्व <laughs> वांग्यांमध्ये, तसं सर्व भरून घेते आम्ही असं फटाफट. कोणाकोणाला वांग्याचं भरीत आवडतं कमेंटमध्ये मला नक्की सांगा सर्वांनी, काय कमेंट करा प्लीज. आणि व्हिडिओला प्लीज लाईक शेअर नक्की करत राहा सर्वांनी. व्हिडिओ जास्तीत जास्त बघा. नवीन कोण असेल आता माझा हा व्हिडिओ बघत तर प्लीज सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडे बघा मी दोन पळ्या असं तेल घातलं आहे त्याच्यामध्ये. आणि ऑलरेडी मी काय केलं आहे ना, जो मसाला आहे ना त्या मसाल्यामध्ये सर्व ॲड केलेत मसाले मी वाटपामध्ये, सॉरी. आणि मस्तपैकी आता इकडे फोडणीची तयारी करते मी. छानपैकी कढीपत्ता घालणार आहे तेलामध्ये. कढीपत्ता सगळं धुवून वगैरे वाळवून ठेवते आई सर्व, त्याच्यामुळे काय हे धुवून घेत नाही परत. ते बघा असं मस्तपैकी तेलामध्ये टाकले मी कढीपत्ता. आणि छानपैकी आता ते कांदा घालणार आहे थोडासा आणि थोडासा टोमॅटो पण घालणार आहे त्याच्यामध्ये मी छानपैकी. आणि ते तो पण असा मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे आपण. ऑलरेडी सगळं आहे ना मी जे साहित्य आहे ते त्या ह्याच्यात घातले वाटपामध्ये, म्हणून मी एक्स्ट्रा घालत नाही परत, कारण की जास्त होईल ना मीठ तिखट वगैरे, परत जास्त तिखट पण नको, खोकले लागलेत सर्वांनाच. पण जेवढं झणझणीत पाहिजे तेवढं घातलं आहे ऑलरेडी. तर मग अशा प्रकारे कांदा फ्राय करून घ्यायचा मस्त. आणि नंतर मग ते थोडंसं वाटप जे उरलं आहे साईडला मी ठेवलेलं ते पण घालणार आहे त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये सर्व मसाले ॲड केले आहेत. अनामिका मध्ये मध्ये ओरडते मोठ्या मोठ्याने, सांगते मला बाहेर काढा म्हणून. <laughs> कां टोमॅटो पण घालून घेतला आहे हाताबरोबर बघा मी त्याच्यामध्ये. आणि नंतर मग सर्व जे आहे ना मिक्स करणार त्याच्यामध्ये, जेवढं जे वांगी वगैरे आहेत ते सगळं भरून घेतलेली आहेत ती मस्तपैकी. आणि छान असं कड हे बघा सर्व मी मसाले वगैरे घालून घेतले, थोडे थोडे मसाले घातलेत तरी पण मी परत त्याच्यामध्ये ते बघा ॲड केलेत. आणि मस्त आपली आता वांगी जाणार आहे छानपैकी कढईमध्ये. टुप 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 वांगी चालली आहेत कढईमध्ये, खूप छान. <laughs> आणि मस्त आता भरीत रेडी होणार आहे पंधरा मिनिटांनी छानपैकी. खूप दिवसापासून बनवायचं होतं भरीत मला. आणि एक बटाटा पण ॲड केला आहे त्याच्यामध्ये मी बघा. बटाट्याशिवाय चव नाही येणार म्हटलं, जरा बटाटा पाहिजेच, प्रत्येक गोष्टीत बटाटा लागतो हा <laughs> खूप जणांना. आणि छानपैकी थोडंसंच पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आणि नंतर आहे ना पाणी ठेवायचं वरती ताटामध्ये आणि गॅस स्लो करून ठेवून द्यायचं. मग मध्ये मध्ये उघडून बघायचं. आणि आता नेक्स्ट मी आता चालू झालं आहे, जरा भेंडी वगैरे धुवून घेतली छानपैकी आणि आता भेंडी कट करते. जरा भेंडी मोठ्या मोठ्या ठेवायच्या.
एका भेंडीचे दोन तुकडे किंवा मोठी असेल तर तीन तुकडे करायचे आणि मध्ये चीर पाडायचा त्याला. हे बघा इकडे थोडासा कड येतोय, जरा गरम पाणी घालते मी त्याच्यामध्ये मध्ये मध्ये. बघा जे वर ठेवते ना तेच घालते त्याच्यामध्ये. अनामिका थांब. आणि जो मसाला माझा उरलेला होता ते पण मी पाणी त्याच्यामध्येच घातलं आहे, कारण की वेस्ट कशाला करायचं ना, कारण की खूप मसाला होता त्याच्यामध्ये म्हणून. भेंडी मस्त चिरून घ्यायची आहे आणि भेंडीमध्ये काय टाकायचं सांगते मी तुम्हाला. आणि थोडासा मी कांदा आणि टॉ टॉमॅटो ठेवला आहे भेंडीत फोडणीसाठी भेंडीच्या. ते बघा असं मी भेंडी वगैरे चिरून घेते छानपैकी. आणि त्याच्यामध्ये थोडंसं ना आपण छोट्या चमचाने एक किंवा दोन चमचे हे घ्यायचं आहे आपलं, काय म्हणतात ते, चण्याचं पीठ घालायचं आहे थोडंसं त्याच्यामध्ये. चण्याचं पीठ, थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट घालायचं. ते बघा तिखट घालते मी आणि आता मीठ घालते थोडंसं. आणि त्याला असं मस्तपैकी थोडंसं हलवून घ्यायचं आहे छानपैकी, एकजीव करायचं आहे असं. आणि त्यानंतर तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं त्याला मस्त असं घ्यायचं पाच मिनटं वगैरे थोडंसं तेलामध्ये फ्राय करून त्याला. खूप छान मस्त भेंडी आहे ना अशी मऊ झाली पाहिजे. आणि मग अशा प्रकारे तेल घालून घ्यायचं, तेल पूर्ण असं कढईला लावून घ्यायचं, कारण भेंडीला जे पीठ लावलेलं आहे ना ते लागलं नाही पाहिजे जास्त एक्स्ट्रा खाली ना म्हणून. आणि ते पण थोडंसं मी ठेवलं आहे त्याच्यामध्ये, ते बघा ते नंतर घालणार आहे. थोडंसं त्याला लागलं आहे बघा त्या भांड्याला जे आहे ते पीठ वगैरे मसाला वगैरे सर्व, ते नंतर घालायचं त्याच्यामध्ये फोडणी दिल्यानंतर. आणि मस्त असं आता भरीत पण आपलं शिजत आलेलं आहे छानपैकी. वा वा वा, खूप मस्त असा घमघमाट सुटलाय, काय विचारूच नका मसाल्यांचा. खूप मस्त आता शिजत आलं आहे ते सुद्धा. तोपर्यंत भेंडीसुद्धा आपली फ्राय झालेली आहे मस्त. हे बघा काढून घेते मी आता याच्यामध्ये भांड्यात छानपैकी. आणि एक पळी तेल घालायचं थोडंसं अजून पाहिजे असेल तर. आणि कढीपत्ता कांदा हे बघा मी परत त्याच्यामध्ये घातलेला आहे. असं सर्व घालून घ्यायचं आणि थोडेसे आपले मसाले टाकायचे. मीठ वगैरे कमीच घालाय घालायचं, कारण ऑलरेडी बघा मीठ घातलं होतं मी त्याच्यामध्ये मगाशी म्हणून. थोडंसंच मीठ घालते मी, जास्त नाही घालत. आणि मग नंतर जे खोबरं उरलेलं होतं ते पण ॲड करायचं त्याच्यात, म्हणजे जरा कसं मसाल्यामध्ये छानपैकी मुरतं ते. ते बघा वा, खूप छान, मस्त सुगंध खूप भारी येत होता कारण मी बनवत होते ना. <laughs> आणि सगळं जेवढं मसाले वगैरे आहेत ते सर्व असं छानपैकी एकजीव करून सगळं पाणी काय असेल ते घालायचं त्याच्यामध्ये आणि छानपैकी कढयाला ठेवायचं दहा मिनटं. हे बघा, थोडंसं कूट पण ॲड करून घेतलं आहे मी त्याच्यामध्ये, ते बघा. म्हणजे शेंगदाण्याचं कूट जर घातलं नाही तरी पण चालतं याच्यात, असं काही नाही आहे, होतं म्हणून मी आता थोडंसं ॲड केलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं कोकम घालायचं आहे भेंडीच्या भाजीत, ते पण घातलेत मी चार पाच कोकमं धुवून घालायची. आणि अशापैकी अशा प्रकारे छानपैकी आपल्या मस्तपैकी दोन्ही रेसिपी झाल्या आहेत आज माझ्या बनवून. कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा मला. भेंडीच्या वरती पण थो गॅस स्लो करून थोडंसं पाणी ठेवायचं असं छानपैकी. आणि जर आता वांग्याचं भरीत बघूया मस्तपैकी शिजलंय का, काय चालू आहे त्याचं तिकडे. <laughs> मस्त रटारटा कड येत आहेत छानपैकी. अशा प्रकारे मस्त दोन्ही पण माझ्या आज भाज्या करून झालेल्या आहेत छानपैकी. बघू दादाला आणि चेतनला आवडतात का आता. <laughs> यम्मी.
अनामिका शिकली.
हॅलो, तर मंडळी फायनली माझं मस्तपैकी भरीत झालेलं आहे बनवून. भरीत आणि भेंडी मसाला छानपैकी बनवला आहे मी. तर चला तुम्हाला आता दाखवते. भेंडी मसाला थोडा व्हायचा आहे अजून, शिजतोय आणि भरीत झालेलं आहे. हे कळत नाही काय झालं. हे बघा बघा ब्ल्यू ब्ल्यू पेटते का लाईट, कुठून चालू झालं काय मलाच काही कळत नाही आहे, ते चेक करते जरा. तर मंडळी फायनली बघा, वाह क्या बात है. कोणाकोणाला आवडतं वांग्याचं भरीत नक्की सांगा मला कमेंटमध्ये. बघा किती भारी बनवलंय, खूप छान झालंय, असं एकदम घमघमाट सुटलाय वास मस्त, खूप छान खूप छान. आता सगळे टेस्ट करणार तेव्हा सांगणार कसं झालंय ते. मस्त संध्याकाळी चेतन पण येणार आहे, सगळ्यांना आम्हाला तेवढं होईल ना म्हणून असं बनवलंय मी बघा. आणि मस्त असं आतमध्ये बटाटा सुद्धा घातलाय त्याच्यामध्ये. नक्की सांगा मित्रांनो कमेंटमध्ये कसं बनवलंय मी, मला जमलंय का. हे बघा वांग्याचं भरीत, थोडासा वेळ अजून शिजू द्या, थोडंसं पाणी कमी होऊ द्या. मग मस्तपैकी चपाती किंवा भाकरीसोबत खाता येणार, चपातीच करणार आहे आम्ही, तर चपातीसोबतच खायला छान वाटेल. हे बघा, आणि इकडे भाजी, हे भेंडी मसाला पण शिजतोय अजून, शिजला नाही आहे. तर चला भेंडी मसाला बघूया कुठेपर्यंत आलाय तो <laughs> शिजत. भेंडी मसाल्याचे काय स्टेटस, यो वा, तो पण शिजत आलेला आहे मित्रांनो, खूप छान. खूप दिवसापासून काही बनवलं नव्हतं ना, तर म्हटलं चला जरा बनवूया मस्तपैकी आज जरा रेसिपी काहीतरी, तोंडाला पण जरा चव येईल. हे बघा कुठे गेला चमचा, हे बघा हे बघा. थोडा शिजायचा बाकी आहे, मग झालं मस्त छान. त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना कोकम वगैरे घालून केलं हे बघा, असं खूप मस्त लागतं. थोडंसं जरा आधी चण्याचं पीठ वगैरे घालायचं, थोडंसं मीठ आणि थोडंसं आपलं हे काय म्हणतात ते तिखट, आणि त्याला असं फ्राय करून घ्यायचं पहिल्यांदा ह्याच्यामध्ये तेलात, थोडंसं जास्त तेल नाही, किंचितसं असं. आता हे पण होत आलंय छानपैकी आणि मस्तपैकी हे पण झालेलं आहे आता. चला आता गॅस बंद करते मी. अशा प्रकारे बनवून झालंय मस्तपैकी. आणि आता आमच्या शोनाला बाहेर काढूया. की कर रही है पिलू? काय करते म्हणजे सोनू? पिलू काय करते? अनामिका, अनामिका काय करते तू? खाऊ खाते <laughs> अनामिका, खाऊ खाते, बिया खाते बिया. ए ओरडते ओरडते एवढी चिड का? कारण जरा सकाळपासून सर्व कामं होती ना, तर मला जरा आटपून घेऊया आणि नंतर मग हिच्याकडे जरा लक्ष देऊया. कारण हिला जर बाहेर सोडलेलं असेल ना, बिलकुल ती काही काम नाही करून देत, माहिती आहे का? म्हणून तिला आतमध्ये ठेवलंय. आता तिला जरा बाहेर काढते, जरा खाऊन होऊ द्या तिचं.